ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. न्यायासाठी जनतेचा आवाज. महाराष्ट्रातील लेकींच्या सुरक्षिततेसाठी महाविकास आघाडीनं दिला सरकारला इशारा. महाराष्ट्रातील लेकींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना आणि दोषींवर कारवाई करण्यात अपयशी ठरलेल्या सरकारविरोधात चंदगडमध्ये आज मूकमोर्चाच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या वतीनं लेकींच्या न्याय हक्कासाठी लोकांनी आपल्या आवाजानं सरकारला इशारा दिलाय. राज्यातील महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. मात्र या घटनांमध्ये दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या सध्याच्या सरकारला अपयश आलंय. या मुद्द्यांवर शासनाची निष्क्रियता आणि अपयश स्पष्टपणे दिसून येतंय. चंदगडच्या जनतेनं सरकारच्या या उदासीनतेविरुद्ध मूकमोर्चा काढून आपला रोष प्रकट केलाय.
या मूकमोर्चाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ठोस पावलं उचलणं होय. हे आंदोलन केवळ एक निवेदन नव्हे, तर जनतेच्या हक्कासाठी आवाज उठवण्याची आवश्यकता आहे. सध्याच्या सरकारनं महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत मोठं अपयश दर्शवलंय. त्यामुळे आता लोकांनी स्वतः पुढाकार घेऊन या अन्यायाविरुद्ध लढा उभारण्याची वेळ आली आहे. समाजातील प्रत्येक नागरिकाने या लढाईत सहभागी होऊन महिलांच्या सुरक्षेसाठी सजग होणं अत्यावश्यक आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.